नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. अनेक विषयावर प्रकाश टाकणाऱ्या माझ्या कविता या सदरामधून, काव्यप्रभा या सदरामधून मी प्रकाशित करीत असतो. आजचा विषय आहे, गेल्या आठवड्याभरापासून, आठ दहा दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रात पाऊस धुमाकूळ घालतोय. अनपेक्षित असं अस्मानी संकट जनतेवर कोसळलेलं आहे. कोणालाच कल्पना नव्हती की एवढा पाऊस महाराष्ट्रात पडेल म्हणून, आणि याच्या आधीही कधी पडला नव्हता. आणि तोच विषय मी आज माझ्या कवितेचा निवडलेला आहे की अनपेक्षित असा पाऊस की ज्यामुळं शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय, निसर्ग चक्र बदलून गेलंय, हे असं का होतंय? माझ्या कविकल्पनेतून मी ही कविता साकारलेली आहे. ऐकूया. कवितेचं शीर्षक आहे अवकाळीच्या कळा. होय, हे अवकाळीच आहे. अवकाळीच्या कळा की नेमकी ही अवकाळी कशामुळं होतंय, असं कशामुळं होतंय याचा एक अंदाज, याचा एक परामर्श मी माझ्या लेखणीतून आणि कवितेतून घेतलेला आहे. ऐकूया. इतिहासात पहिल्यांदाच मे महिन्यात एवढा पाऊस पडला आहे. इतिहासात पहिल्यांदाच मे महिन्यात एवढा पाऊस पडला आहे. निरापराध शेतकऱ्याचा कांदा जागच्या जागी सडला आहे. काय खोटं आहे? लोक लेकरासारखं वाढवलेल्या पिकाचा सगळ्या शेतात तुडवा झालाय. लेकरासारखं वाढवलेल्या पिकाचा सगळ्या शेतात तुडवा झालाय आणि भरात आलेला केळीचा बाग डोळ्या देखत आडवा झालाय. कोणीच काय केलं करू शकलं नाही त्याला. स्वाभिमानाने जगणाऱ्यांच्या तोंडात लाचारीचे गीत आहे. स्वाभिमानाने जगणाऱ्याच्या तोंडात लाचारीचे गीत आहे. उन्मत्त माणसाच्या कर्माची शिक्षा इथे निरापराध भोगीत आहे. शेतात, घरात, रस्त्यात, पिकात सगळीकडेच पाणी झालंय. शेतात, घरात, रस्त्यात, पिकात सगळीकडेच पाणी झालंय आणि खवळलेल्या निसर्गासमोर माणूस येड्यावानी झालंय. गंगा यमुनासारख्या स्वच्छ नद्यात घाण पाणी सोडलं आहे. केलंय की नाही असं माणसानी? गंगेसारख्या यमुनेसारख्या स्वच्छ नद्यात घाण पाणी सोडलं आहे. सगळीकडे प्रदूषण करून माणसानं निसर्गाशी नातं तोडलं आहे. फुकट होणाऱ्या सरकारी कामाला कच्चून पैसे लागत आहेत. बघा कशामुळं व्हायलंय हे सगळं. पाप एकदा वाढलं, पृथ्वीवर पाप वाढलं की त्याचे परिणाम असे उलट दिसायला लागतात. फुकट होणाऱ्या सरकारी कामाला कच्चून पैसे लागत आहेत. माणुसकी सोडून माणसं माणसाशी राक्षसाप्रमाणे वागत आहेत. कोणतेही शब्द वापरले तरी आता लोक माना डोलू लागलेत.
कोणतेही शब्द वापरले तरी आता लोक माना डोलू लागलेत, पण कुठं? कोणतेही शब्द वापरले तरी आता लोक माना डोलू लागलेत आणि परमार्थ सोडून महाराज कीर्तनात बायापोरीवर बोलू लागलेत. काय चूक आहे माझं सांगा. कोणतेही शब्द वापरले तरी आता लोक माना डोलू लागलेत, परमार्थ सोडून महाराज कीर्तनात बायापोरीवर बोलू लागलेत. रामकृष्ण हरी तोंडात असूनही पैशाचा मोह दाटू लागलाय. रामकृष्ण हरी तोंडात असूनही पैशाचा मोह दाटू लागलाय. महाराज सुद्धा कंबर बांधून रोज जनतेला लुटू लागलाय. कामून असं होणार नाही मग सांगा. तिजोरी सारख्याला तिजोरीला राखण बसण्याची चोराकडे कामे आहेत. इथं बघा कसं आहे ते, तिजोरीला राखण बसण्यासारखी चोराकडे कामे आहेत आणि पिकासोबत इज्जतीचेही इथे पंचनामे आहेत. आणि शेवटच्या ओळी, देवाच्या मूर्तीचं दर्शन घडवायला पुजारी पैसे मागू लागलाय. देवाच्या मूर्तीचं दर्शन घडवायला पुजारी पैसे मागू लागलाय आणि माणूस स्वैराचारी झालाय म्हणूनच पाऊस असा वागू लागलाय. ऐका लक्ष देऊन, देवाच्या मूर्तीचं दर्शन घडवायला पुजारी पैसे मागू लागलाय आणि माणूस स्वैराचारी झालाय म्हणूनच पाऊस असा वागू लागलाय. हे माझं ठाम मत आहे. तुमचं काय मत असेल तर ते नक्कीच कमेंट करून सांगा. धन्यवाद.